हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची चटणी. ही चटणी अगदी कमी साहित्यात व झटपट अशी बनवून तयार होते व खाण्यासाठी अगदी चविष्ट होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी एक लोखंडाची कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडली की त्यामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसूण असा जाडसर ठेचून घालायचा. लसूण हलकासा फ्राय झाला की त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा उभा कट करून घालायचा. कांदा मऊ होईपर्यंत याला छान परतवून घ्यायचं. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत याला परतवून घ्यायचं. यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. परत कांदा 1 ते 2 मिनिटासाठी परतवून घ्यायचं. इथे कांदा छान मऊ झालेला आहे. यामध्ये आता 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. परत 1 ते 1.5 मिनिटासाठी हिरव्या मिरच्या व कांदा छान फ्राय करून घ्यायचं. इथे कांदा व हिरव्या मिरच्या छान फ्राय करून झालेल्या आहेत. त्यामध्ये आता 2 बटाटे कट करून घेतलेले आहेत. त्याला उभ्या आकारामध्ये कट करून घ्यायचं किंवा खिसून घेतलं तरीही चालतं. बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यातलं पाणीही छान नितळ गेलेलं आहे. हे यामध्ये घालायचे व छान मिक्स करून घ्यायचं. बटाटे छान मिक्स झाले की याला 1.5 ते 2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं. इथे पाहू शकता बटाटे छान वाफले गेलेले आहे. त्यामध्ये आता छोट्या वाटीने 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचं. शेंगदाणे इथे भाजून घेतलेले नाहीत, कच्च्या शेंगदाण्याचं कूट घालायचं किंवा भाजून घेतलं तरीही चालतं. शेंगदाण्याचं कूट घालून छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं व अगदी चिमूटभर हळद घालायची व चवीनुसार मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. सर्व छान एकजीव करून याला 2 ते 3 मिनिट वाफवण्यासाठी ठेवायचं व गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा व माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. 2 ते 3 मिनिट छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची व परत मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर छान मिक्स करून झाल्यानंतर याला 1 मिनिटभर छान वाफवून घ्यायचं. ही चटणी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता, त्याचबरोबर साईड डिश म्हणून सर्व करू शकता. ही अगदी छान चविष्ट अशी होते. एकदा तरी ही चटणी नक्की ट्राय करा.
इथे आपली बटाट्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा चटपटीत व झटपट अशा रेसिपीसोबत.